सगळ्या मैत्रिणी मिळून फिरायला जाऊया असा आमचा बेत ठरला. आणि काय मग सकाळी लवकर उठलो, घरातली सगळी कामं आटोपली आणि सकाळी 7:30ला घरातून निघायचं म्हणून तयार होऊन बसलो. ते 8 वाजले, गाडी येईपर्यंत 8 वाजले आणि आम्ही निघालो. तर मग आज जायचं कुठे म्हणून आमच्या इथे दशामाचे व्रत सुरू झाले आहे.
बसली अशी बीजी पाशी.
तर भरपूर अशा महिला करतात, पण मी नाही केलं.
हो, कॉफी
माझा हिशोब होतो ना, म्हणून मग मी नाही केलं.
चॉकलेट.
मग काय, थोडंसं का होईना, देवाच्या दर्शनाच्या निमित्ताने का होईना, पण घराच्या बाहेर पडलो.
बस हो ना, बस एक चॉकलेट.
तर हे आहे आत्या आणि ती मागे जी दिसत आहे ती आहे शोभा आणि हे आहे तिचे दोन छोटे छोटे जुळवे मुलं. तर काय, रस्ता गाठला. रस्त्याच्या चोही बाजूनी हिरवळच हिरवळ होती. मस्त असं वातावरण होतं. ढगं आपले धावतच होते, पण पाणी आज येत नव्हतं, म्हणून थोडा विसावा मिळाला. रस्त्याने जाताना छान असं वाटत होतं. तर अवघ्या 9 वाजता आम्ही पोचलो हॉटेलमध्ये. भूक लागली होती, छोटीशी भूक लागली म्हणून मग इथे नाश्ता करायचं. तर नाश्त्यामध्ये काहीच नव्हतं, बटाटा पोहे होते आणि बटाट्याचेच पराठे होते. तर पराठे भारी पडतील म्हणून मग पोहे खाल्ले. भरपूर जणींना उपवास होता, पण मला नव्हता, आत्याला नव्हता. तर मग आम्ही दोघींनी नाश्ता केला आणि चिल्ले पिल्ले होतेच नाश्त्याला सोबती, तुम्हाला दिसतच असतील टेबलवर बसलेले. तर चिल्ले पिल्लेसुद्धा नाश्ता करायला बसले. आणि नाश्ता झाल्यानंतर मग गरम गरम चहाचा घोट घेतला आणि नाश्ता आवरून मग बाहेर पडलो आम्ही. तर बाहेरचा व्ह्यू अगदी छान दिसत होता, म्हणून म्हटलं थोडासा नजारा इथलाही घ्यावा. तर पुढच्या प्रवासाला परत आम्ही सुरुवात केली आणि पोचलो ना मंदिराच्या पायथ्याशी. तर मंदिराच्या पायथ्याशी पोचल्यानंतरच गाडी पार्किंगची खूपच धमाल होती. गाडी पार्किंग करायची असेल तर तुम्हाला तिथला प्रसाद हा घ्यावाच लागेल, पण आम्ही म्हटलं प्रसाद नंतर घेऊ, पहिले आपण दर्शन करून घेऊया. खूप गर्दी अशी जमलेली होती. तर आम्ही निघालो दर्शनाला. दर्शनाला निघता निघताच इथे लगभग पाऊस येऊनच गेलेला होता. तर मग पावसाच्यामुळे खूप असं चिखल चिखल होतं, तर बाहेरच चपला काढल्या. तर मी म्हणते, का गं चप्पल कोणी नेणार नाही का? तेवढ्यातच शोभा बोलली, जाऊ दे, पिढा जाईल मागची, त्यात काय आहे. मी म्हटलं तेही तुझं बरोबरच आहे. असं हसत गमत करता करता आम्ही देवाच्या पायऱ्या चढलो.
आम्हाला असं वाटलं की याच गेटमधून आतमध्ये यावं लागतं, पण बघतो तर काय, ह्या मोठी लाईन होती आणि तिथेसुद्धा पोलीस उभे होते. तर आम्हाला त्यांनी इथनं उतरूच दिलं नाही. मग असा विचार केला, इथे लाईनमध्ये उभं राहिल्यापेक्षा 2 घंटे ते 3 घंटे इथे लाईनमध्ये उभं राहावं लागत होतं. मग आम्ही सगळ्यांनी असा विचार केला की जे साईडला लोकं बसले आहेत ते शांत निवांत देवाचे दर्शन करून बसलेले आहेत. आणि आम्ही मग इथे एक बुद्धी लढवली की त्या काचामधून देवाचे अगदी छान असे निवांत दर्शन होत होते. मग कशाला एवढ्या मोठ्या लाईनमध्ये उभं राहायचं, म्हणून आम्ही दर्शन केलो आणि निघालो शॉपिंगसाठी.
चल समोर बघू असेल. आहेत कुठे पण या.
मीनावडाला दर्शन झाले, तिथे शॉपिंगसुद्धा झाली आणि आता आलो डाकोरला. तर डाकोरला आल्यानंतर बघतो तर काय, देवाचा दरवाजा आता बंद. म्हटलं जाऊ द्या, आपल्या नशिबात नसेल आज देवाचे दर्शन. इथे आहे श्रीकृष्णांची मूर्ती. तर मग मार्केट तर उघडं होतं, म्हणून मग इथे बाजूलाच तलाव. म्हटलं चला तलावाकडे जाऊया, तिथे काय आहे बघूया. तर निघालो तलावाच्या रस्त्याने. तर खूप अशी गडबड. इथे खूप अशा फेमस वस्तू मिळतात, जसं असेल भज्याचं पीठ असेल, ढोकळ्याचं पीठ असेल, अनेक अशा वस्तू आहेत की इथे फेमस आहेत आणि लोकं आवर्जून इथून घेऊन जातात. तर तलावावर आल्यावर खूप अशी गर्दी होती इथे. छोटे छोटे मुलं गाड्यांमध्ये मस्त फिरत होते. इथे घोडे होते बसायला. अशा भरपूर अशा वस्तू होत्या घेण्यासारख्या. पण पहिले आम्ही आमची स्वारी केली तलावाकडे. म्हटलं जे बघायला आलो ते आपण अगदी पहिले बघून घ्यावं. तर हे बघा, छोटासा मुलगा असा गाडीमध्ये जात होता. मोठे मोठे कानातले होते. माझं लक्ष तर शॉपिंगकडेच होतं की कधी एकदा तलाव बघून येतो आणि कधी शॉपिंग करतो. पण पहिले आम्ही गेलो तलाव बघायला.
પણ અહીં 1 કલાક થઈ તો 2 કલાક જોઈએ ને.
पूनम, 2 मिनिट ओम पकडीने राख, હું ખાલી ત્યો જો હલાવતી નહીં નહીં હો.
લીંબુ પાણી પીવે તો મળે. લે, લીંબુ પાણી પીવું.
तलावाच्या बाजूला अगदी अस्वच्छता होती. सगळीकडे घाणच घाण दिसत होती. पाय ठेवायची सुद्धा इच्छा होत नव्हती. पण म्हटले एवढ्या दूर आलो आहे तर काहीतरी बघायलाच हवं, म्हणून तलावाच्या पायथ्याशी आले. पण एवढ्या सगळ्या बातम्या आता न्यूजमध्ये येतात, तर मग भीती वाटली, म्हणून दोन पायऱ्या उतरूनच मागे परतली आणि मैत्रिणीला म्हटलं चल त्या बाजूला आपण जाऊया, काय आहे तर बघायला. तर आज माझी मुलगी माझ्यासोबत नव्हती, नाहीतर ती कॅमेरा कायम पकडून असते, पण आज कॅमेरा होता माझ्याजवळ. आणि तलाव बघून झाल्यानंतर इथे खूप असे कानातले होते, फक्त 50 रुपयाला दोन. मस्त मस्त अशी व्हेरायटी होती, म्हणून मुलींसाठी कानातले घेतले आणि समोर निघालो. तर समोर इथे भज्यांची दुकाने होती, निंबू सरबत, अशा भरपूर व्हेरायट्या होत्या. पण माझं लक्ष होतं की काहीतरी देवासाठी घ्यायचं आहे, म्हणून देवासाठी गडू घेतला पाणी भरायला, त्याच्यानंतर त्याच्यावर झाकण घेतलं. अशा भरपूर वस्तू होत्या ज्या घ्यायच्या होत्या, त्या अनेक वस्तू घेतल्यात आणि समोर निघालो. समोर जातो तर काय, एक छान असा घोडा उभा होता. तो बघता बघता थोडं पुढे गेलो आणि तिथूनच पलटलो, कारण इतकं वातावरण असं घाणेरडं होऊन गेलेलं होतं पावसामुळं आणि लोकं जिथे खातात तिथे सगळं टाकून देतात. त्याच्यामुळं मंदिरामध्ये किंवा मंदिराच्या बाहेर आजूबाजूला जो परिसर असतो तिथे खूप असं घाण वातावरण होतं, म्हणून इच्छाच झाली नाही आणि तिथूनच पलटलो.
નથી જવું બાપા, એ એવું હોય તો નહીં બાપા. પણ જવું છે ને ગાડી બંધ કરી.
स्वच्छताच नाही आहे पण बिलकुल.
त्या घरात बॅगेत काढायच्या का? घे घे, तुला काय घ्यायचं घे. नाव होते.
तर असा होता हा आमचा आजचा प्रवास. आपल्याला कसा वाटला नक्की कॉमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.
केवढ्याला म्हणते ग? हा, हे हे वस्त्र वस्त्र.
આટલા નહીં આવે.
वस्त्र.
આટલા નહીં આવે, મોટો સાવડો.
अगं वस्त्र.
સામે પછી.
આ કેટલાનું છે?
થોડો મોટો નહીં વસ્ત્ર. કેટલાના છે?
50 રૂપિયા.
એક આલ ભાઈ નું કરીશ બેટા. ચલો થેલી માલો.
બેન, તમારા મોબાઈલની બેટરી
આ કેટલાનું?
બેટરી કેટલી હે?
આ કેટલાનું?
40ની બી.
આ 20નું.
એટલે 30 રૂપિયાની છે માલા.
માલા 30 રૂપિયાની आणि આ
40 રૂપિયા.